जय हिंद मित्रांनो, Exam Jagarवर तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या चालू घडामोडीच्या सत्रात आपण नुकत्याच घडलेल्या घटनांवर आधारित MCQची प्रॅक्टिस करणार आहोत. यातील एक एक प्रश्न अत्यंत महत्त्वाचा आहे, त्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत पहा व आपल्या मित्रांसोबत सुद्धा शेअर करा, जेणेकरून येणाऱ्या एक्झाममध्ये त्यांना सुद्धा याचा फायदा होईल. आजच्या सत्राचा पहिला प्रश्न पहा. हा एक मल्टीलायनर प्रश्न आहे आणि यात काय विचारलंय तर जगदीप धनखड यांनी अलीकडेच उपराष्ट्रपती पदाचा राजीनामा दिला, तर त्यांच्याशी संबंधित विधाने अभ्यासून योग्य पर्याय निवडा. पहिलं विधान पहा काय म्हणतं, जगदीप धनखड यांनी 11 ऑगस्ट 2022 रोजी भारताचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली होती. विधान बरोबर आहे. 11 ऑगस्ट 2022 रोजीच धनखड यांनी भारताचे 14वे उपराष्ट्रपती म्हणून शपथ घेतली होती व आता 21 जुलै 2025 रोजी त्यांनी आपल्या पदाचा राजीनामा दिला आहे आणि आपल्या 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वी राजीनामा देणारे ते तिसरे उपराष्ट्रपती आहेत. त्यांच्या आधी व्ही. व्ही. गिरी आणि भैरोसिंग शेखावत यांनी सुद्धा आपला 5 वर्षाचा कार्यकाळ पूर्ण होण्यापूर्वीच राजीनामा दिला होता व आता जगदीप धनखड असे करणारे तिसरे उपराष्ट्रपती ठरले आहेत. बी विधान सुद्धा बरोबर आहे. आता शेवटचं विधान पहा, जगदीप धनखड यांनी गुजरात व पश्चिम बंगाल या राज्याचे राज्यपाल पद सुद्धा भूषवले. मित्रांनो, सी विधान चुकीचं आहे, कारण जगदीप धनखड यांनी फक्त पश्चिम बंगाल याच राज्याचं राज्यपाल पद भूषवलं आहे, गुजरातचं त्यांनी राज्यपाल पद भूषवलेलं नाही. त्यासाठी सी विधान चुकीचं ठरतं. यातील ए बी विधान योग्य असल्यामुळे या प्रश्नाचं उत्तर काय असेल तर पर्याय क्रमांक 1 हे या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे. जगदीप धनखड यांच्याविषयी एक्स्ट्रा माहिती सुद्धा नोट करून घ्या. त्यांचा जन्म 18 मे 1951 रोजी राजस्थानमधील किताना येथे झाला होता. ते व्यवसायाने वकील आहेत आणि त्यांनी आपले शिक्षण राजस्थान विद्यापीठामधून पूर्ण केलेलं आहे. त्यांची राजकीय कारकिर्दी सांगायची झाली तर 1989 मध्ये ते झुंझुन मतदारसंघातून लोकसभेवर निवडून आले होते, तर 1993 मध्ये किशनगड मतदारसंघातून ते राजस्थान विधानसभेवर निवडून गेले होते. त्यांनी 1990 मध्ये केंद्रीय संसदीय कामकाज राज्यमंत्री म्हणून देखील काम पाहिलेलं आहे व 2019 ते 2022 पर्यंत ते पश्चिम बंगालचे राज्यपाल होते व त्यानंतर 11 ऑगस्ट 2022 रोजी ते उपराष्ट्रपती बनले व 21 जुलै 2025 पर्यंत त्यांनी या पदावर कार्य केलं आहे. मित्रांनो, उपराष्ट्रपतींच्या राजीनाम्याची तरतूद ही भारतीय संविधानाच्या कलम 67 ए मध्ये देण्यात आली आहे. या तरतुदीनुसार उपराष्ट्रपती राष्ट्रपतींना उद्देशून आपल्या हस्ताक्षरात पत्र लिहून आपल्या पदाचा राजीनामा देऊ शकतात. नेक्स्ट क्वेश्चन, युवा आध्यात्मिक शिखर परिषदेचं आयोजन कोठे करण्यात आले? तर आता या युवा आध्यात्मिक शिखर परिषदेचं आयोजन उत्तर प्रदेशमधील वाराणसी या शहरामध्ये करण्यात आलं असून ही शिखर परिषद 19 ते 20 जुलै दरम्यान पार पडली आहे. या शिखर परिषदेमध्ये काशी जाहीरनामा सुद्धा स्वीकारण्यात आला असून या शिखर परिषदेची थीम काय होती? तर विकसित भारतासाठी अंमली पदार्थमुक्त युवक अशी या परिषदेची थीम होती. व या काशी जाहीरनाम्याचा उद्देश सुद्धा भारतातील युवकांना अंमली पदार्थापासून मुक्त करणे हाच आहे. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, कोणत्या देशाद्वारे ॲड फॅल्सिवॅक्स ही मलेरिया व्हॅक्सिन विकसित करण्यात येत आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 2, म्हणजेच आपल्या भारताद्वारेच ही ॲड फॅल्सिवॅक्स मलेरिया व्हॅक्सिन तयार करण्यात येत असून याची निर्मिती ICMRद्वारे करण्यात येत आहे. मित्रांनो, ही लस मलेरिया फाल्सिपेरम या गंभीर प्रकाराविरोधात प्रभावी असून या लसीत एकाहून अधिक अँटीजन समाविष्ट आहेत, जे रोगप्रतिकारक शक्ती वाढवतात व व्यक्तींना दीर्घकालीन संरक्षण प्रदान करतात. बरं, मलेरियाच्या प्रसारासाठी कोणता डास कारणीभूत असतो? तर ॲनाफिलिस डासाची मादी ही मलेरियाच्या प्रसारास कारणीभूत असते. पुढील प्रश्न पहा, भारतातील पहिले हॉर्नबिल संवर्धन केंद्र कोणत्या राज्यात स्थापन करण्यात आले? तर आता भारतातील पहिले हॉर्नबिल संवर्धन केंद्र हे तामिळनाडू या राज्यामध्ये स्थापन करण्यात आलं. तामिळनाडू सरकारने कोइंबतूर जिल्ह्यातील अन्नामलाई व्याघ्र प्रकल्पात हा हॉर्नबिल संवर्धनाचा प्रकल्प स्थापन केला असून भारतातील अशा प्रकारचं हे पहिलंच केंद्र आहे. बरं, तुम्हाला हे लक्षात आहे का? TB रुग्णांसाठी भविष्यसूचक मृत्यू मॉडेल लागू करणारे भारतातील पहिलं राज्य कोणतं आहे? तर तामिळनाडू हेच राज्य असं करणारं भारतातील पहिलं राज्य आहे. भारतातील पहिली रोरो फेरी सेवा ही गोव्यात सुरू करण्यात आली. QR आधारित डिजिटल हाऊस ॲड्रेस सिस्टीम सुरू करणारे भारतातील पहिलं शहर इंदोर आहे. भारतातील पहिल्या UPI सक्षम बँकेची स्थापना बँगलोरमध्ये करण्यात आली. भारतातील पहिले green data centre Ghaziabad, mobile आधारित ई मतदान प्रणाली सुरू करणारे भारतातील पहिले राज्य बिहार. तर भारताच्या पहिल्या कृषी ड्रोन स्वदेशीकरण केंद्राचं उद्घाटन हे तामिळनाडूमधील चेन्नई या शहरात करण्यात आलं. आता हा प्रश्न पहा, डिजिटल प्रशासनासाठी खालीलपैकी कोणत्या ॲपला World Summit on the Information Society Champion Award 2025ने सन्मानित करण्यात आलं? तर हा जो World Summit on the Information Society Champion Award आहे या पुरस्काराने मेरी पंचायत या ॲपला सन्मानित करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अलीकडे जलावतरण करण्यात आलेल्या पाणबुडी विरोधी युद्धनौका या श्रेणीतील 8व्या आणि शेवटच्या जहाजाचं नाव काय आहे?
तर अलीकडेच पाणबुडी विरोधी युद्धनौका या श्रेणीतील 8व्या आणि शेवटच्या जहाजाचे जलावतरण करण्यात आलं व या जहाजाचं नाव INS Ajay असं आहे. बरं, या जहाजाची निर्मिती कोणी केली? तर Garden Reach Ship Builders and इंजिनियर्सद्वारे या जहाजाची निर्मिती करण्यात आली आणि नौदलाच्या परंपरेनुसार प्रिया देशमुख यांच्या हस्ते या जहाजाचं जलावतरण करण्यात आलं. मित्रांनो, हे जे जहाज आहे याच्या निर्मितीत 80% अधिक स्वदेशी सामग्रीचा उपयोग करण्यात आला. याआधी अर्नाळा श्रेणीतील पहिले जहाज 18 जून रोजी नौदलात सामील देखील करण्यात आला आहे. नेक्स्ट क्वेश्चन, अटल इनोव्हेशन मिशनचे संचालक म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आली? तर आता या अटल इनोव्हेशन मिशनचे नवीन संचालक हे दीपक बागला बनले आहेत. दीपक बागला हे आधी सरकारच्या राष्ट्रीय गुंतवणूक प्रोत्साहन आणि सुविधा एजन्सी इन्व्हेस्ट इंडियाचे व्यवस्थापकीय संचालक आणि मुख्य कार्यकारी अधिकारी होते. तसेच त्यांनी याआधी World Association of Investment Promotion एजन्सीचे अध्यक्ष म्हणून देखील कार्य केलेलं आहे व ते आता अटल इनोव्हेशन मिशनचे संचालक म्हणून कार्य करतील. याआधी सुद्धा काही महत्त्वपूर्ण नियुक्त्या करण्यात आल्यात, त्यासुद्धा आपण एकदा पाहून घेऊया. महाराष्ट्राचे नवे मुख्य सचिव राजेश कुमार मीना, RBIचे नवीन कार्यकारी संचालक केशवन रामचंद्रन, खो खो फेडरेशनचे प्रमुख सुधांशु मित्तल, पंतप्रधानाच्या आर्थिक सल्लागार परिषदेचे अध्यक्ष एस महेंद्र देव, पंतप्रधान संग्रहालय आणि ग्रंथालयाचे संचालक अश्विनी लोहानी, UPSCचे नवीन अध्यक्ष अजय कुमार, तर ICCचे नवीन CEO हे संजोग गुप्ता बनले आहेत. आता हा प्रश्न पहा काय म्हणतो, VS Achuthanand यांचे नुकतेच वयाच्या 101व्या वर्षी निधन झाले, तर ते कोणत्या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते? तर हे जे VS Achuthanand आहेत हे केरळ या राज्याचे माजी मुख्यमंत्री होते व आता त्यांचं वयाच्या 101व्या वर्षी निधन झालं. त्यांनी केरळचे मुख्यमंत्री म्हणून 2006 ते 2011 पर्यंत कार्य केलेलं आहे. नेक्स्ट क्वेश्चन, हेम बहादूर मल्ला पुरस्काराने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 1 म्हणजेच हेम बहादूर मल्ला पुरस्काराने कल्याण श्रेष्ठ यांना सन्मानित करण्यात आलं. हे जे कल्याण श्रेष्ठ आहेत हे नेपाळचे माजी सरन्यायाधीश असून त्यांना पुरस्कार न्यायिक नेतृत्व आणि संस्थात्मक विकासातील योगदानाबद्दल देण्यात आला आहे. या पुरस्काराचं स्वरूप काय, तर यात विजेत्याला 2 लाख रुपये देण्यात येतात आणि हा पुरस्कार सॉल्ट ट्रेडिंग कॉर्पोरेशनचे संस्थापक दिवंगत हेम बहादूर मल्ला यांच्या स्मरणार्थ देण्यात येतो. आजच्या सत्रामधील शेवटचा प्रश्न पहा, जागतिक मेंदू दिन कधी साजरा केला जातो? तर हा जो जागतिक मेंदू दिन आहे हा दरवर्षी 22 जुलै रोजी साजरा केला जातो व यंदा या दिनाची थीम काय आहे, तर brain health for all ages अशी या वेळेसच्या या दिनाची थीम आहे. या आधीच्या सत्रामध्ये तुमच्यासाठीचा प्रश्न होता, अलीकडेच कलिंगरत्न पुरस्कार 2024 ने कोणाला सन्मानित करण्यात आले? या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक 4 म्हणजेच धर्मेंद्र प्रधान यांना या पुरस्काराने सन्मानित करण्यात आला आहे. आजच्या सत्रामधील तुमच्यासाठीचा प्रश्न पहा, IICTच्या पहिल्या कॅम्पसचं उद्घाटन कोठे करण्यात आले? आता या प्रश्नाचं उत्तर कमेंटमध्ये देण्याचा प्रयत्न करा. उत्तर चुकलं तरी काय हरकत नाही, कारण ज्यावेळेस तुम्हाला या प्रश्नाचं योग्य उत्तर माहीत होतं त्यावेळेस हा प्रश्न तुमच्या दीर्घकाळापर्यंत लक्षात राहतो. तर आता पुढच्या सत्रामध्ये पुन्हा भेटूया. धन्यवाद.